CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विश्वरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारत देशाला उच्च शिखरावर नेण्याचे महान कार्य केले. नागवंशी संघपाल पनाड. 6 डिसेंबर अर्थात विश्वरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन. महापरिनिर्वाण दिनानिमित्त सुलतानपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक वाटिकेमध्ये अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये अनेक मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्यावर म्हणजेच भारत देशातील देशासाठी केलेल्या योगदानाबाबत माहिती दिली. त्यामध्ये नागवंशी संगपाल पनाड, BT Panad, Prasenjit Panad, Mahendra Panad, Sagar Panad यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. यावेळी सुलतानपूरसह पंचक्रोशीतील मान्यवरांनी अभिवादन सभेला उपस्थिती लावली होती. त्यामध्ये सुलतानपूर ग्रामपंचायतचे पंचायत अधिकारी कावरखे साहेब, सलीम शेठ, माननीय सरपंच तेजनकर साहेब, सुलताने पाटील, सरपंच गुंजखेड, डॉक्टर तेजनकर साहेब, सरपंच वडगाव तेजन, पोलीस कॉन्स्टेबल नागरी साहेब, विजय मोरे साहेब, महावितरण विनोद अंभोरे, पत्रकार स्वप्नील अवचार, ग्रामपंचायत सदस्य सद्दामभाई, अमीरभाई, जाकीरभाई, संतोष शिंदे, अख्तरभाई, मंत्रिमंडळाचे अध्यक्ष शेख अख्तरभाई तथा संपूर्ण मित्रमंडळ असीमभाई, मधुकर भानापुरे, अशोक जावळे, मनोहर आनंदा पनाड, भानदास पवार, संतोष जाधव, नजीर पैलवान, राजेश पाटील, बडी बोबडे, जावेद भाई, विठ्ठल अवसरमोल, विशाल पनाड, प्रदीप मोरे, महेश मोरे, अतिश पनाड, विशाल पनाड, आकाश घेवंदे, महेंद्र मधुकर, सतीश पनाड, गजानन पनाड, सरदार साहेब, संदेश पनाड, नितीन अवसरमोल यासह भीमयोद्धा ग्रुप तथा माता रमाई महिला मंडळसह शेकडो महिला पुरुष यांनी कार्यक्रम यशस्वी केला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.